इथं आमची गाडी पार्क केली. सागर भाऊ गॅस जोडीत आहेत, खिचडी करायची. आम्ही खिचडी टाकली डब्यांनी भिजायला. आज महाशिवरात्र.
ओके.
बसवलं.
आपला ही
बटाटे उकडा राव आहे का तुम्ही?
थांब ना, ती काजल बाई काय म्हणते बघू द्या आधी.
बेस्ट कोणतं जाईन, तुला काय वाटतं?
मला वय
हा.
कष्टाचं काय नाहीये.
कष्ट आम्ही सोलू लागू, कष्ट काय?
आ ऐक ना, नाही.
पोळपट आणा आणि चाकू आणा.
ताट पण आहे, पोळपट नका आणू. ऐक, पट्टीला म्हणा बटाटे उकडाय टाकायचे का चिरून खिचडी कर.
येणारच नाही लवकर, तापत बसते तर.
आणते ना जरा. तू गरम का होतोय? गप गप. इथं तुही बायको एक पट आणि ती बाकीची दुप्पट.
तू काय करतो बाबा भाऊ? मला आहे ना मोकळ्या ह्याच्यात आवडतं खायला. मला हे असं कोण उठलं काय असं हे असं नाही आवडत.
अरे मोकळ्याचा फुफाटा किती तिथे मोकळ्याचा?
हा, ही बाई का म्हणून म्हणून करते?
हा ना मग.
काय प्रॉब्लेम काय तुमचा?
बाकीचं नाही काय मला, काय नाही आमचा प्रॉब्लेम.
हा, कसं अंगी लागेल तिच्या?
ना बोलाच. कसं अंगी लागेल? बोलाच, बोल की.
हो जांभरे साहेब, या ना.
चाकू कुठे गेला गाड्या?
करू दे.
माणसात या जरा, करमत तुम्ही असले अहो.
काय म्हणलं?
पैसे आले की माणसाने मध्ये,
चाकू बी नाहीये याच्यात.
इथं तुम्हाला बसायला टाकलंय.
पैसे आले की माणसात ते.
लय अवघड माझ्या नवऱ्याचं.
हा, पैसे आणायचे त्यांना.
कुणाला?
मला त्याला सोड चिठ्ठी द्यायची म्हणून तुम्ही कुपन काढून घेते. कुपन काढल्याशिवाय सोड चिठ्ठी देता येत
द्यायची वय.
अरे चाकू सागर, तिला म्हणा चाकू कुठे आहे?
नाही ना.
चाकू आणा हे जे.
सगळ्या बाबतीत, तुझ्याच बाबतीत चिर दात आणि तो एवढे सुळे दात येतोय.
मग तू तर बरं दोन बटाटे चिर
परत का परत का पण आहे उलथाने चिरीन मी मग.
चिर एवढं की बारीक चिर.
एकदा हा बोंबल.
चाकू सापडा किती वेळ झाला, चाकू आणा ना.
आणि हे काय बायकोच्या हातात चाकू शोधलं ना बसलं बॉम्बला त्या
वर बावल्यावर बघत आहेत. ती तरी सांगते की एवढं फार हाणामारी व्हायची पाळी ना, ते किती ओरडतोय.
चाकूसाठी. चाकूच्या वाचून कापा कापी झाली असते आता. तर ते आलं बाटली घेऊन पांदीला.
जांभरे सरांना बटाटे चिराय बसवाय पाहिजे.
अ जांभरे, कुठे चालले बाटली घेऊन पांदीला?
पाणी द्यायला नाही, पाणी द्यायला चाललंय.
हा, मग पाणी दे.
ते चाकूला आहे, हे बाटलीला आहे.
आता ती काय चाकू आहे.
अरे हाय चाकू.
मग तुम्ही सारखं एवढं ते पाणी नाही, चाकू
ए आण, असू द्या ना.
या नवरा बायकोला सापडलं.
नाही.
ए सागरने हाक मारल्या, ते लगेच सापडला ते.
घ्या ना इकडं.
घ्या, पाणी उकळायला टाका तो रे मावशे, पाणी उकळायला टाक, गरम होईल.
इकडे घ्या. ए गॅस इकडे ठेवा ना तुम्ही.
हा, द्या.
नाही नाही, आडोशाला उलटे हो राहून दे.
हा, आडोशाला ठेवावं लागेल त्याला.
हा.
तिथं नाही आलं होतं.
केक कुठं ठेवायचा आहे ठेवा.
दररोज चाकू किरण दोन देऊ का?
तू मॅगी खाणार आहे का सोनू?
मग
मॅगीत टाकायला काहीच नाही हा.
हा, मी मॅगी आणि हे पण खाणार आहे.
खिचडी.
खा खिचडी नाही तर नको खाऊ.
काय करणार तुम्ही खिचडी ना?
खिचडी.
आता आडुशाला बस म्हणजे तुला
तुमची मॅगी आत्ता उकळायला टाका लगेच मग आधी.
मॅगीच टाकणार आहे मी आधी.
बटाटा उकडा ना तवर.
बटाटा उकडायच नाही म्हणते ते.
बटाटा तळून टाकायचा आहे.
मॅगी आधी नका करू, उपवास आहे तुम्हाला.
अरे कढईत नाही करायची,
मग
बघूल्यात बघूल्यात करते ना.
पातेल्यात करायची. आता काय दारू प्यायला लागत खाऊ दे ना मला.
उपवास आहे तरी मॅगी आज.
दारू पिऊन बघा एकदा. ती नुसती म्हणते पेल्यागत करता म्हणते.
आज संध्याकाळी आपण
बघा तर
पिऊन बघा म्हणते मग कसं कर.
काश्मीरला गेल्यावर बर्फाचा खर्च वाचेल आपला.
होय मॅडम, नुसतं म्हणता दारू पेल्यागत का करतो, पिऊन बघा तू एकदा.
का हो. अहो ते प्यायच्या आधी जर प्यायला केलं ते प्यायल्यावर ते जाईन मग संपलं.
त्याच्यात काय
काय असेल ते असेल.
हो, योग मुळा घेतला, योग बारीक घ्या म्हणलं होतं ते अजून संपना, अजून तसंच आहे.
खाणार आहे आता मॅगी बर जमतो देव.
ए, किती त्या मुळ्याची जाहिरात करता बरं तुम्ही?
आयलं झालं मग. आले लाटणेवाली बाई.
येऊन जाऊन ते मुळं मुळं.
हो, अजूनही पोळपट दिला नाही का?
हा.
कोणाचं की
गावरान हा.
नाही, ओरिजिनल ते ओरिजिनलच, महाराष्ट्र ते महाराष्ट्र.
अरे याला हवा लागती, आडोशात घ्या जरा.
अलीकडून ड्रम ठेव ना.
अरे मी तळावतो बरं का.
इकडून बी हवा लागते सर.
तिथं तर उघडच होत.
टाकी एवढी खिटी त्यात काय घ्यायची?
हॅलो. अरे मग काय करू मग आता?
राहू दे ना, लागू दे मग.
बाटली नाही भरलेली.
लागू दे.
होय मॅडम.
का बरं हे काय मग बाई या बाई
वर बावले.
आज काय या बाईला
हा
वर बावले, बाटली समोर आहे, बाटली नाही भरली का?
बरं
का केत काय ते नवऱ्यावर जरा खुश आहेत जास्त.
बरं वाटतंय त्यांना.
हा, नवऱ्यावर जास्त खुश आहेत ते, जाम खुश आहेत आज.
हा ना जास्त.
नवऱ्याने आज लय टायमाला गाडी थांबवली जेवायला, त्यांना उपवासच काढावा लागला त्यांचा.
तुझं काय?
ही हवा बघा लागती.
बस की आडवी.
आता कुठं बसू मी एवढीच आहे.
आणि लय झाली तेवढी मग.
दोघांना पहिलं माझ्या हातात.
चहाचे कप आणल्यात, अजून एक कप चहा प्यायला नाही कोणी, एक कप आईला.
अहो, गोवर हाती का बस माझ्या हातावर
चहा पिणारे नाहीच आपण, डायरेक्ट दारू पिणार आहे पाहिजे अंगा असं कळलं का?
मग घरी गेले हो.
फक्त चुकून आईने व्हिडिओ बघायचा.
दार काय लावली?
हा.
दार काय लावली? जरा काय नावा बाहेर निघली असती ना.
काय काचा
आमरे पाटील
काचा खाली गेले.
होय एका या अर्ध्या मिनिटात निघत ते हवा.
गान बघ फुकटा.
कान म्हणजे असं काही घुसलंय त्याच्यात.
भूपटा काय गुद मारल्या झालंय सगळं.
तुम्ही काय केलंय?
एकदा गाडी आतून तू आता उद्या आपण संसार संसार जसा तवा नाही बघुल चुल्यावर गॅसवर, तसं पाणी उकळतय, तसं बटाटा शिजतोय.
साबुदाणा मी जाऊ का तिथं त्या मॅडमच्या माग?
<laughs> तसं ही कविता अशी आहे, प्रवासातली कविता ही वेगळीच आहे जरा, कारण गंमत झाली.
ही कोणची कविता आहे?
आलोय आम्ही खरं इकडं खायला वाट बघू बघू.
आम्हाला अजिबात कॅमेरा पुढे नाही आवडत.
आपण कोणत्या हॉटेलला थांबलेलो?
होय पप्प्या,
हॉटेलच्या बाहेर
काय करता हो?
शिमला.
करायची 200 रुपये म्हणत होता. नुसते करायची, लांब नाही करायची.
पप्प्या, त्या रात्री गुरुद्वारात भरलेलं.
काय करायची? काय काय?
पाणी कोणतं आहे?
स्वयंपाक करायचे, खिचडी शिजवायची. अरे त्या टोनग्याला एक कळा ना, उपवास आहे, माणसं उपाशी आहेत, महाशिवरात्र आहे, खिचडी तर करू दे कमीत कमी.
हा, बरोबर.
तिथं थोडे आम्ही बोंबलं शिजवायला बसवायचो होतो आम्हाला.
त्याच्यासाठी नसेल ती. ही आता बाई लय भारी चिरवती बरं का.
शिकली बाबा ही.
ना.
सर, तरी पण मला वाटत होतं तुम्ही चिरावा बटाटा.
बोट फुटली चिरू चिरू.
मला इळीने ना जास्त फास्ट चिरता येत.
पण बाईने आज बी पोळपट नाही काढला बाबा. काय करावं त्या पोळ.
होय हो, इकडे बघा एकदा, इकडं अय, इकडे बघा. माझ्याकडे काय बोलणार चकुले चकू.
हा, काढा.
हा हा हा.
माहेशमती वाटोळ.
बटाटा द्या.
वा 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 वा, इतनी खुशी.
बटाटा द्या ना.
भासना धुतले का बटाटे आधी, नंतर धुवायचे नाही अजिबात. आताच सांगतो, आधी धुवून घ्या. सत्व काढून टाकायचं सगळं. शाळेत गेले होते का नाही?
सत्व नसतं.
जित्व सत्व जीवन सत्व. कोणत्या शाळेत होते शिकवा? विज्ञानाला कोण होतं? मास्तरचा नंबर द्या.
बटाटे आमच्या शेजारच्या गावात.
तू खरं खरंच नाव सांगायचं काय? ते काय तू लॉजिक आहे बोल सर.
ते मास्तर सुद्धा म्हणून लालत आहे मुझे इस लडकी पर.
तुम्ही सांगा बरं मला, बटाटा कापल्यानंतर धुतला पाहिजे का?
विचार.
हा? एवढं कळत नाही राव. चार चार पोरांच्या आया झाल्या त्या पोळ्या आता.
नाही, आम्हाला अजून
याचा अजून यांना सांभाळायची पंचायत आणि ते चार पोरं सांभाळायच्यात.
मला एकच आहे अजून.
वा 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 वा.
मॅडमची तयारी.
हा नको नको,
कशाची चारची?
हा नाही.
नाही नाही सर, एक पोरगा आहे मला आणि त्याचा बाप चार पोरांपेक्षा भाग्य नाहीये.
एकातच बुग्यांबो खुश झालाय एवढा मोठा.
बाय बटाटे बाहेर ना वेपर्स लागी पांढरे शिट्टी.
दोन गेला
आजचे दिवस दूध आहे, आजचे दिवस दूध आहे, आजचे दिवस दूध आहे.
माणूस झाला उघडा आला. हा
मग उद्यापासून बटाट नाही खाणार ती,
हे बघ काय मग काय करणार उद्यापासून चिकन.
भाकर खाते ना.
उद्यापासून रोज चिकन पाहिजे हा मला. आताच सांगतोय, टायर पुढे आडवत पडन मी.
पण
नको नको झालंय ते व्हेज खाऊ खाऊन.
तर
काय स्वप्न बघून आलो होतो आपण.
स्वतः स्वतःचा टायर का ना आपला, पण आता
<laughs> आपला काय होते
टायर आता एका दिवशी
काय ताजमहालाचं स्वप्न बघितलं होतं?
उकडलेलं काय असं ना, पण आम्हाला चिकन पाहिजे.
सगळ्यात आज सगळ्या स्वप्नांना घोडाच लागतो, काय कळलं ना मला. शिमलात गेल्यावर बर्फ पडन ना? हा बर्फ पडन ना?
मॅडम गोड नव्हते, शेळ्या होत्या शेळ्या.
अहो ते शेळ्या बी असू पण शिमलात बर्फ पडन ना, नाही तर लय अवघड होईल.
पडन पडन. ए चकू काप की पटापटा.
भाऊ, मला ही चाकून फास्ट चिरता येत नाही.
ए ते धुवायचं कधी?
आले का तुझ्यावरती?
खरंच मला बी नाही माहिती ना. धु
मग थांब की जरा गडीभर.
आम्ही राळेगण सिद्धीत होतो.
त्यांची बायको त्यांना स्वयंपाक करायला लावती, त्याच्यामुळे त्यांना लोड येतो. तुम्ही स्वयंपाकच करत नाही, तुम्ही काय लोड घेतात?
नाही केलं ना,
काय का नाही दामू सर?
पण तुम्ही चुकीचं खायला घालता, हे चोथा खायला घालता आम्हाला.
पण चांगलं कापते बरं का, लय बारीक कापलंय ते.
हा लय भारी सेक्सी कापलं एकदम, स्लिम स्लिम एकदम.
वा.
कापणी बी सेक्सी असतं का तुझं?
ए काय लोक पाहुणे रावळे लोक बघताना आपल्याला हसत आणि मरणाचे माहितीये का?
नाही हसत्या उलट म्हणतील भाषा किती छान आहे, मतलब गर्व करेंगे आप. का पप्पा
गर्व आहे, गर्व आहे तिला. होय हे मॅडमची मॅगी झाली तयार.
हा ना, जेवणात मॅगी झाली.
एवढाच माणूस महाशिवरात्री दिवशी थोडस म्हणलं मला भूक लागते, मला सहन नाही होत.
कोण? मी ना?
खिचडी खिचडी.
खिचडी ना? अहो, तुम्हाला लोकांना उपवास आहे पण माझा उपवास घडवलाय काय वाटत का तुम्हाला?
ते तेच म्हणलं तुला खिचडी सहन नाही होत. हे
आतापर्यंत किती उपास धरले का तू?
ए नाही, मी 8 वर्षात आहे ना, काय होता आता नागपंचमी होती, मी उपवास धरला होता.
मोजवायला सुरुवात केली हो.
आई मला म्हणते म्हणले होते 8 वर्षात एक उपवास धरला होता मी.
कळलं का? धरला होता.
काय don't under estimate करू शकते मी उपवास.
वा.
परत आपल्या याला बी धरला होता उपवास.
कशा कशा डब्यात आणले, एकामेकात मिक्स करू नका.
टाकू त्याच्यात
म्हणजे
मिरच्या येईना ना.
मिरच्या कापा अजून, मिरच्या कुठे?
गरम त्याच्यात अँगल चांगला लागत.
हा
ते ह्याची पिशवी कुठे आहे?
इथं 2 बिन उपाशी आणि 4 उपाशी लोक आहेत, म्हणजे उपवासावाले, बरोबर ना?
त्याच्यात बटाटा होता.
आता यांचा मेनू चालू आहे खिचडी आणि बिन उपाशीवाल्यांचा चालू आहे मॅगी.
मॅगी
आता खिचडी उपास कधी ठरलाय? काल महाशिवरात्रीच कॅलेंडरवर आले पुढच्या वर्षी. आम्ही 1 तासापूर्वी घेतलंय है ना?
I तिथं हे बघ बरं,
हा, म्हणजे खिचडी भिजायला काय नव्हतं,
खिचडी भिजाय घातली 1 तासापूर्वी ठेवून.
हो बाबा कसला झालाय माझा. अशी प्लास्टिक आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आहेत.
तो तुपाला एका ठिकाणी थांबलोय, डबड्याला एका ठिकाणी, साबुदाणा बनवून आणलाय आम्ही दुकानातून
पण अहो वस्तू लागन तसंच घ्यावं लागतात.
लाल
डायरेक्ट फॅक्टरीतून.
हा, लय त्रास होईल, लय त्रास होईल, त्रास होईल.
हा काय
लाल खिचडी मला आवडती लई.
हा काय नाही अडचण लाल काय मिरचीला
नाही नाही, ही टाका ना, भारी होईल.
नाही, प्रवासात त्रास होईल, त्रास होईल.
आता बटाटा असा चिखल खिचडी झाली पाहिजे.
चिखल काय आता बापा
गोळे करून खायला भातासारखे.
हा अशी ते खरी खिचडी महाशिवरात्रीतली नाही का, आपल्या याच्यावर मिळते, कुठं मिळते?
मांदळीला मांदळीला
हा मांदळीला नाही, ते मंदिराच्या बाहेर नाही मिळते का?
मग तिथं मांदळीला पण
तेच तेच आमचे मंदिर आहे ते, तुमचं जर रामलिंग असेल तसं.
तसली तसली खिचडी लय भारी. आता गड्याला कोण बघा यायची काय ना, लय नटून आलाय.
मथुरेत सापडली तर सापडली.
आता तुम्ही असं नको.
आता बायको बायको फिकी पडन आता,
नाही नाही, हे
100%.
बायको फिकी पडन वाटतं का?
माहिती का, बाकीचं काही पण असो पण माझा नवरा हसतो इतका क्यूट आणि हसल्या होता इतका भारी दिसतो ना.
हा अँगल फक्त तुझा बघण्याचा पाहिजे.
एक नंबर. कोणी बघू, त्यांची बहीण आहे ना, तिची बहीण, त्यांची बहीण इथंच आहे, ती कायम म्हणणार आमचा मुलगा लय क्यूट दिसतो बाबा.
किती नवऱ्याचं कौतुक.
त्याचा एक गुण मला काय आवडतो, तो आहे ना समोरचा दुश्मन जरी असला आणि त्याला त्याचं जर काही झालं, अरे तू तिथं इथं चांगलं होईल ना का अरे, असलं स्वभाव.
कुणाबद्दल कधीच वाईट
विचार न करणारा माणूस म्हणजे माझा नवरा आहे.
वा वा वा,
वा वा, नाही बस आता बस.
अजून चिरायचं काय थोडं?
लय टकाटक होऊन आलाय, काय भानगडे?
हा मग अवतार बिघडलेला.
होय, आता कुठे जायचंय आपल्याला? चांगला पॉइंट बघायचा तिथं.
काशीला काशीला.
ऐकलं?
काशीला मस्तानी
बोल ना.
मिरच्या घेऊन आला भाऊ.
काशीत भेटती.
हा.
होय, कुठं होय मम्मी?
कुठं जायचं म्हणजे आपल्याला?
सोड चकोली सोडी.
देवा, टाइमच नाही, टाइमच
होय, तुमची केरळच्या ट्रिपचा भारी वाटतं का आमच्या बरोबर?
हा.
निवांत टाइम मिळत नाही, मिळाल्यावर करीन.
ही सोड.
इग्नोर.
अरे, ह्याच्यातलं काय लागतंय आपल्याला?
इग्नोर हिरव्या मिरच्या.
चिरायच्या ना?
हा, ठीक.
धर्म संकट.
टाइम मिळाला.
काय, कोणती ट्रिप चांगली आली?
खायला तर विषयच नव्हता आता, आमचा नादच नव्हता. विचार 7 दिवस, 14 दिवस.
आमचा नाही, आमचा नाही.
काय?
याच्यात आमचा दोषच नाहीये का हो? तुम्हीच गाडी टायमाला थांबवीत नाही, तुम्हीच काय करीत नाही, मग आम्ही काय करायचं? आम्ही बनवायला तयार आहे.
उलटा आम्ही घरी 7-8 वाजताच काय नो बायनो खायला चालू करतो. तुमच्यामुळे तर आम्हाला भेटा ना वय.
मिरच्या लय नको टाकू हा.
काय करू म्हणजे?
खिचडी तिखट लागतं.
आमच्या सासू सासऱ्यापाशी असल्यावर आम्ही दोन दोन, तीन तीन, चार चार टाइम खातो.
काम चालू आहे सोनू, बोल. हा, बोल. काय काय करू म्हणजे?
तुमचं काय खरंय?
मग काय ते नवऱ्यांच्या नादी लागून आमचं खाणंच कमी झालं.
बघू तूप
घ्यावं
काय करू म्हणजे?
कसलं आहे.
ती प्लेट एक ती पळी ठेवायला.
कशाला?
नाही ते तूप नाही चांगलं.
बाबा, कसा चकाचक झालाय आज.
बास ना ए, बास ना बाई, तुझीच
गोवर्धन आहे.
हा.
नजर पहिले लागल, बाकी दुनिया लांब राहिली.
कळलं का? Shoe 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 shoe.
सुशू नाही, ते थुतू थुतू केलं.
हा.
नजर नको लागाय.
डॉक्टरला विचारू ना, डॉक्टर सांगेल काय करायचं.
चुकून बी बसते हा.
देशी घी.
जमलं मॅडम, बेकार झालं का?
हे असलंच खाल्लं पाहिजे ना.
मग काय?
नाही.
ते कसं?